पोरं बाळा नोकरी धंद्याला कोण आपल्या इथं करायला येत?
किती मोठे मोठे दगड तुटून खाली आलेले आहेत पूर्वीच. आता हा वरती जो कडा आहे, एवढा डोंगर चढून आला होय.
रानवडीत आलो खायला गावात.
कुठे आहे रानवडी?
अरे हे खाना दोघ जण या बिचाऱ्याला दे ना.
आहे समोर जे दिसतंय ना ते छोटासा व्हाईट स्पॉट. आजची आपली वारी आहे sahyadri च्या अजस्र कातळाच्या पायथ्याशी लपलेल्या कर्नवडी गावची. शरीराने pune जिल्ह्यात पण जडणघडण मात्र कोकणी पद्धतीचे असणारे हे एक छोटेसे गाव. पुण्यापासून साधारण 56 किलोमीटरचे अंतर पार करून मी केळद या गावी पोहोचलो. केळद गाव प्रसिद्ध आहे ते ऐतिहासिक अशा madheghat या धबधब्यासाठी. केळद गावात बाईक पार्क करून मी कर्नवडी गावाच्या पायवाटेला लागलो. पावसाची चाहूल लागल्याने शेतांमध्ये पेरणीच्या कामाची लगबग चालू होती. शेताच्या बांधांवरून अगदी उन्हाळ्यातही खळखळून वाहणाऱ्या या नदीच्या पुलावरून जाणारी ही छोटीशी paayvata एकाएकी गर्द वनराईमध्ये शिरते. घनदाट जंगलात विखुरलेली हिरवी गर्द झाडी, उंचच उंच झाडांची शीतल छाया आणि पक्ष्यांच्या मधुर स्वरांच्या किलबिलाटामुळे सुखावणाऱ्या या क्षणांची अनुभूती घेत मी चालत होतो. या गर्द वनराईमधून बाहेर पडताच आपल्याला समोर जे दृश्य दिसते ते खरोखरच डोळ्यांचे पारणे फेडणारे. एखाद्या दृष्टीहीन व्यक्तीस जर अचानक दृष्टी आली तर त्याला ह्या सृष्टीचे सुरुवातीचे रूप दिसल्यानंतर जे वाटेल अगदी तसेच काहीसे माझे झाले होते. अजस्र sahyadri च्या शिखरावरून खाली दिसणारे कोकण भूमीचे हे विलोभनीय रुपडे, ऊन सावल्यांचा लपंडाव, हे सारं काही मी या sahyadri च्या बाल्कनीमध्ये बसून बघत होतो.
आता पूर्ण ह्या कड्यामधून खाली उतरून जायचं आहे आपल्याला. आणि ते खाली जे घरं दिसत आहेत तिथे गाव आहे ते. ट्रेकिंग क्षेत्रात अतिशय प्रसिद्ध असणारा हा upandya ghat. हीच वाट आहे का हो कर्नवडीला जायला? एवढा डोंगर चढून आला होय.
काय रानवडीत आलो खायला गावात.
कुठे आहे रानवडी?
पडत हे खाली, ते खाली
तुमचं ते गाव आहे का?
नाही लेक आहे तिथे.
लेकीकडे गेला होता.
हो हो.
बघा त्या आजी पूर्ण एवढा घाट चढून वरती आल्यात काठी टेकत टेकत. आणि ही paayvata चांगल्या माणसालाही चालता येणार नाही अशी आहे. बघा हे असं पूर्ण कातळकडे आहेत आणि याच्या पोटातून अशी paayvata आहे खाली जायला. दाखवतो मी. बेलाग sahyadri च्या उदरातून जाणाऱ्या या पायवाटेवरून थोडी कसरत करत पुढे सरकावे लागते. एका वेळी फक्त एकच व्यक्ती चालू शकते एवढी निमुळती paayvata. कसले शार्प कडे आहेत वरती, बरोबर खाली गाव आहे. डबल टप्पा आहे, ह्याच्या खाली परत कडा आहे माहितीये का? हा जो पोर्शन दिसतो ना खासर वगैरे, त्याच्या खाली पुन्हा खाली कडा आहे अजून.
त्या खासराच्या पुढे का?
हा एक पट्टा आहे.
दिसतोय.
एवढं घाट उतरून आलोय आता आपण. चलो वरती परत जाताना.
वाटेमध्ये पुण्यातील काही ट्रेकर्स मंडळी भेटली.
बापरे, कसला शार्प आहे वरती. वरतून जर काय पडलं ना गेलोच. अजून अर्धा तास झाला आपल्याला खाली उतरून, आता अजून बरीच वाट आहे. वरचे दगड आलेले ते पडलेले. हे बघा, ते सेंटरला जी दरी दिसते तिथून आपण सुरुवात केलेली. एवढा अंतर उतरून खाली आलो.
मृग नक्षत्रापूर्वी येणाऱ्या पावसाने हजेरी लावल्याने अवघ्या सृष्टीला नवचैतन्याचा बहर आला होता. sahyadri त निसर्गानं केलेली रानफुलांची उधळण सध्या घाटवाटांवर अनुभवायला मिळत होती. त्यात हे दिवस रानफळांच्या मेजवानीचे. त्यामुळे वाटेत जागोजागी जांभूळ, करवंद, आंबे यांची मेजवानीच मांडलेली होती. वाटेत मला आंबे पाडण्याचा मोह आवरता आला नाही.
कुठे आहे हो कर्नवडी का? हाच आहे ना. इथे काय पाण्याची विहीर आहे का? आहे का पाणी? नसतोय. खराब झालंय का? हां, साठलेलं परवाचे. तब्बल 1 तासाच्या प्रवासानंतर आपण गावामध्ये पोहोचलोय. आता घरं दिसायला लागलीत. कसलं भारी वातावरण आहे रे. ह्याच्यावर बघ कसले आंबे पिकलेत. शपथ.
गावामध्ये उभे राहून या रौद्र सुंदर कड्याकडे बघितले की तो एखाद्या तालमीच्या मातीमध्ये अंग घुसळून बाहेर आलेल्या मल्लाप्रमाणे अतिशय महाकाय दिसत होता. पण हा महाकाय सह्यकडा या गावाचा पाठीराखाच. हजारो वर्षापासून असा एकाच जागी उभा असलेला हा सह्यकडा या गावच्या अनेक सुखदुःखांच्या क्षणाचा साक्षीदार आहे.
गावात साधारण 50 ते 60 घरे असतील, पण त्यातील बहुतेक घरं ही निर्मनुष्य होती.
घरं तर दिसत आहेत पण लोक जास्त राहिले नाही आहेत. लोक राहत नाहीत का हो गावामध्ये? गावामध्ये लोक राहत नाहीत?
आहे एक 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 दोन दोन माणसं.
दोन दोन. बाकीची
बाकीची शहरा बाजारात नोकरी धंद्याला पोरं बाळ.
गुजरातमध्ये, मुंबईला, पुण्याला,
गुजरात.
हो, गुजरातमध्ये पण आहेत ना, बडोद्याला, इकडं अहमदाबादला.
गुजरातमध्ये, अहमदाबादला.
तुमचं आडनाव काय? पवार.
पवार. हा.
किती घरं आहेत गावामध्ये?
गावामध्ये 45-60 घर आहे. हो.
तुम्ही velhe मध्ये येता ना तालुका?
हा, मग आम्ही पुण्यात आले का होतो. हा,
मग इकडून रस्ता झाला आता कोकणातले ते
हा इकडून बिरवाडी,
महाडवरनं आलाय हा रस्ता खायला.
महाडवरून.
हा, बिरवाडी ते पुढं बसा.
बिरवाडी ते माड. नाही तर काय करणार?
आता पेरा झाल्यानंतर काय काय नाही काम, जेव्हा आता पाऊस सुरू होईल तेव्हा. आता कोण पहिल्यासारखं काय शेती नाचणी बिचणी कोण करीत नाही.
काय भातच, फक्त भातच.
भाताचं दोन दोन तरव केलं नाही तर पोरं बाळा नोकरी धंद्याला कोण आपल्या इथं करायला येते?
तरव. हा, तुम्ही सगळी कोकणी भाषाच वापरताय,
हा, रोप वावळा रोप.
रोप रोप.
आम्ही रोपं म्हणतो. घरांची रचना बघा कशी.
आंबा खायचा का?
आंबे भेटले होते वाटत तिथे.
जरा धुवून द्या.
रोजगार आणि शिक्षणासाठी गावामधील लोक शहरांकडे स्थलांतरित झालीत. त्यामुळे गावं आपोआप ओस पडू लागली. जी काही लोक गावात भेटली ती सर्व अगदी निर्मळ मनाची. प्रत्येक गावाचे गावपण जपले ते याच पिढीने. 2000 साली मी या गावी क्रिकेट खेळण्यासाठी आलो होतो. त्यावेळी एका आजीने आम्हा सर्वांसाठी जेवण बनवले होते. माझे गाव त्या आजींचे माहेर. गावामध्ये आजींची विचारपूस केली आणि त्यांना शोधत त्यांच्या घरापर्यंत जाऊन पोहोचलो. आयुष्याच्या संध्याकाळी माहेरचं माणूस आलंय म्हणून त्या खूप आनंदी झाल्या होत्या.
कित्येक वर्ष बंद करून ठेवलेला माहेरच्या आठवणींचा पेटारा आज त्यांनी
कुपनीने मला चालवा ती.
मगाशी एक भेटली ती वरोतीची म्हातारी,
माझ्यासमोर उघडला होता.
हा ठीक आहे ठीक आहे.
काठी टेकत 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 वरती लिग इकडं आलती खाली याला रानवडीत.
हा ठीक आहे.
बापू फोटो घे बाबा म्हातारी संग, परत म्हातारीला भेटणं होईल ना होईल.
हो पोट
यायचंच मग तिला माझ्या
इथं हे काय टाकलं
आता मी वर येतो आणि थांबत असल्यावर हा.
काय
आंबच आहेत त्यात त्यांनी टाकलेले. वरती येणार आहे तिकडं.
आणि तू खा की.
हा वर.
हा
एक दोन नेतो फक्त बस, खावा तुम्ही,
दोन नाही, सगळे न्या तिकडे घरी जा ना आता गिसरला बघू नाही घरी न्या.
बघू नको.
काय बघू तिथं ह्याच्यात देऊ नको म्हणतीत.
तिथं न्या मामी.
आपल्या इथं आंबा नाही काय आहे ना, मग काय जरूरत नाही.
आहेत की नको, हे नेतो एक दोन बस.
अरे हे खाना दोघ जण या बिचाऱ्याला दे ना.
नको तो लास्ट होय.
त्या पिशवीत नको बरं.
हा आहे की प्लॅस्टिकची पिशवी.
अरे या पिशवीत भर, घाण नाही ती घाण धर. आता सूर्या काय बादल्या घासायचा नाही, बादल्या घासीत होती त्याच्यातलं का.
वाटेत भेटणाऱ्या वाटसरूंना द्यायला घेतलेला खाऊ आजींना देऊन खाऊसाठी थोडे पैसे देऊन मी पुन्हा भेटतो म्हणून निघालो. भेटू भेटू आपण म्हणतोय, पण पुन्हा खरंच भेट होईल का? वेळेमध्ये वेळ काढून मी इकडे पुन्हा परत येईल का? प्रवासाचा आनंद तर आहेच, पण दुःख असेल सुटणाऱ्या जागेंचं.
गावामध्ये काय फारशी लोकं दिसली नाहीत आपल्याला. गावातला फेरफटका मारून आता आपण परत परतीच्या प्रवासाला लागलोय. एवढा डोंगर चढून जायचंय. बघा किती मोठे मोठे दगड तुटून खाली आलेले आहेत पूर्वीच. आता हा वरती जो कडा आहे त्याचे हे पार्ट आहेत तुटलेले. बघा त्या झाडांच्या मध्ये जे दिसत आहेत छोटे घरं, ते गाव आहे, तिथून आलोय आपण ह्या पूर्ण घनदाट जंगलामधून. आता हा कडा चढायला सुरुवात केली. हा खालचा कोकण प्रदेश. आणि ही मधी जे दिसते ना ही काळ नदी आहे. ग्रामीण भागात या नदीबद्दल एक आख्यायिका बोलली जाते की ही काळ नदी जर सर्वांच्या अगोदर भरून वाहून गेली, म्हणजे हिला सर्वात आधी जर पूर आला तर येणाऱ्या वर्षामध्ये दुष्काळ पडतो, अशी जुनी लोकं सांगतात.
आता हे असं पूर्ण चढायचं आहे. विशेष म्हणजे ह्या गावाला पाण्याची व्यवस्था वरतील केळद गावामधून केलेली आहे. ही पाईपलाईन दिसते जी पायवाटेच्या शेजारून फिरवत फिरवत खाली कर्नवडी गावापर्यंत नेली. बघा, अशा कड्याच्या मधून पायवाट बनवली, एका बाजूने दगडींचे बांध घातलेत.
ही घाटवाट चढताना मला सातत्याने त्या सकाळी भेटलेल्या आजींची आठवण येत होती. कशा चढल्या असतील त्या एवढी अवघड वाट. वाटेत या सह्यकड्याला पाठ टेकून त्याच्या कुशीत मी काही काळ विश्रांती घेतली. पश्चिमेकडून येणारी वाऱ्याची मंद झुळूक अंगाला सुखावत होती.
समोर जे दिसतंय ना ते छोटासा व्हाईट स्पॉट, ते तळेगाव, जे पावसामध्ये गेल्या वर्षी दुर्घटना झाली होती, घरांवर डोंगर कोसळले होते, ते आहे ते. हे कोकणातील सर्व गाव आहेत खालची. एक तासाचा प्रवास करून आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलो आहे. एवढं चढलं की मग घाट माथ्यावर. बाबा, कुठलं गाव तुमचं? केळद. काय नाव? कचरे. इकडे काय गुरांमध्ये का बकरी आहेत?
हा, बकरी.
हां, बाकी काय आता कामं चालू?
काय नाही अशी.
पाणी कुठे प्यायचं इथं?
पाणी आता इथं गेलं असतं तर इथं घर होती, मग आता नदीवर.
नदीतलं पित्यात का?
आता शेवटी की नाही म्हणल्यावर काय करायचं?
ते पण खरं आहे. चला बघा, 2 तासाचा प्रवास करून आलो आहे आपण आता, आणि तहान एवढी लागली त्याला ऑप्शन म्हणून आता जांभूळ खातोय आम्ही. दिसतात की नाही? विशेष आहे ना, मे महिन्याच्या शेवटी पण एवढी नदी भरून वाहते. तर थोडं इथे फ्रेश होतो, जमलंच तर आंघोळ करतो आणि मगच पुढचा प्रवास करूया.
मे महिन्याच्या शेवटीही खळखळून वाहणाऱ्या या नदीला पाहून माझ्या उत्साहाला पंख फुटले. नदीच्या प्रवाहात डोके बुडवून प्रवासातील सर्व शीण मी इथे धुवून टाकला. भेटूया अशाच एका नवीन पायवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.